जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक 13चे माजी शिवसेना नगरसेवक मनोज हळदणकर यांच्या नेतृत्वाखाली ऐरोली सेक्टर 3 मधील राजीव गांधी उद्यानात महिला वर्गासाठी थायरॉइडच्या तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये असंख्य स्थानिक महिलांनी सहभाग घेत आपली तपासणी करून घेतली. शिवसेना पक्षाचे माजी नगरसेवक तथा उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर यांच्या मार्गदर्शनाखाली व वर्धमान डायग्नोस्टिक यांच्या विद्यमाने प्रभागातील महिलांचे आरोग्य व्यवस्थित राहावे आणि त्यांचा सन्मान व्हावा या उद्देशाने जागतिक महिला दिनानिमित्त आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिलांनी थायरॉइडच्या तपासणी केल्या. यामध्ये कष्ट करून पोट भरणाऱ्या बंजारा समाजातील महिलांनी देखील आपली आरोग्य तपासणी केली. यावेळी कोविड योद्धा म्हणून डॉक्टर आरती डुमरे, महिला पोलीस रीना भागवत, परिचारिका म्हणून स्नेहा देवकर, आशा सेविका वैशाली महाडिक तसेच डॉक्टर भारती मोरे व साफसफाई करणाऱ्या दोन महिलांचा देखील सन्मानपत्र देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. याविषयी काही महिला सदस्यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना प्रतिक्रिया व्यक्त करताना.
आज जागतिक महिला दिनानिमित्त हा जो मनोजदादा हळदणकर यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, याबद्दल मी त्यांचे मनापासनं अभिनंदन करते आणि आभार मानते की आजच्या दिवसाला त्याने वर्धमान डायग्नोस्टिक्सना घेऊन T3, T4, TSH या चाचण्या करत आहेत, कारण आपल्या नवी मुंबईमध्ये महिलांमध्ये 30 नंतर थायरॉईडचे प्रॉब्लेम भरपूर असतात. शिवाय आज त्यांनी हे महिला दिनाचं साौचित्य साधून त्याने जे कोविड वॉरियर्स आहेत त्यांचं जे सन्मान केलेलं आहे, हे अत्यंत चांगलं कार्य केलेलं आहे. माझा एकच संदेश राहील महिलांना की महिला दिन असो किंवा महिला दिन नसो, रोजच आपला दिवस महिला दिन असा मानून प्रत्येकानं जे आपल्याला पॉसिबल आहे, म्हणजे ज्या तुम्ही एन्व्हायरमेंटमध्ये आहात, तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही टीचर आहात, तुम्ही नर्स आहात, तुम्ही वकील आहात, डॉक्टर आहात, तुम्ही हाऊसवाईफ आहात, पण स्टे फिट तो है हिट. म्हणजे तुमची जर शारीरिक तुम्ही चांगले राहिलात तर तुम्ही चांगले पुढे आयुष्यात जाल. आणि नुसतं फिट राहून नाही चालत, म्हणजे नुसतं हेल्दी राहून नाही चालत तनानं, तर मनानं फिट आणि हेल्दी राहणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे think positive, think positive and think positive. आणि शून्यातनं जग कसं उभं करावं ही शक्ती फक्त महिलांकडेच असते. त्यामुळे प्रत्येक महिलांना ही शक्ती वापरली पाहिजे आणि आपापल्या परीनं आयुष्यात यशस्वी व्हायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की आप सभी को हार्दिक शुभेच्छा.
आज महिला दिवस है और वर्धमान डायग्नोसिस सेंटर वालों ने एक कैंप रखा है, उसमें हमें सहयोग मिला है नगर सेवक दादा धनगर का, तो उनका बहुत बहुत आभार और बहुत बहुत धन्यवाद। ऐसा कैंप वो हमें बार बार देते रहे हैं ताकि हर हर व्यक्ति को इसका फ़ायदा मिले। और ये बहुत अच्छा कार्य किया उन्होंने कि मतलब फ्री चेकअप लेडीज़ का, वरना चेकअप कराती नहीं है लेडीज़, लेकिन जब ये चेकअप फ्री चेकअप देते हैं ना तो उनमें जागरूकता आती है और महिलाएं फिर अपने शरीर के लिए कुछ करना सीखती है। तो ये जो चीज़ें हैं ना वो होनी चाहिए, तो इसके लिए आपका बहुत बहुत धन्यवाद।
महाडिक, आशा वर्कर. आज जो थायरॉईडसाठी महिलांसाठी कार्यक्रम ठेवला आहे जागतिक महिला दिनानिमित्त दादांनी, त्यांचा खूप thank you.
महिला के लिए आज का दिन बहुत खास रहता है क्योंकि उनका दिन होता है। इसके लिए हमने जो कैंप लगाया उनसे उनको बहुत फ़ायदा होगा और जो दादा ने हमें सहयोग किया उसके लिए उनका बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार।
आज प्रभाग क्रमांक 13 येथे उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वर्धमान डायग्नोस्टिक सेंटर यांच्या सहाय्याने आम्ही महिलांकरिता मोफत तपासणी सुरू केली आहे सकाळी 7 वाजल्यापासून आणि महिलांनी चांगला प्रतिसाद देऊन आपल्या आरोग्याची काळजीच्या बाबतीत जागरूकता दाखवली आहे. आणि याच निमित्ताने आजच्या दिवशी आम्ही सर्व आशा वर्कर्स असतील, आपल्या महापालिकेच्या स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या महिला असतील, डॉक्टर्स आहेत, पोलीस कर्मचारी आहेत, इतर सगळ्या महिला असतील ज्या समाजाप्रती जागरूकता असतात, त्यांचा आम्ही इथे सन्मान देखील केलेला आहे. आणि आजच्या दिवशी मी इतकंच सांगेन की महिलांनी एकमेकींना हाताशी धरून पुढं जावं, एकमेकींना सहाय्य करावे. आणि याच दिवशी मी सर्व महिलांना, आमच्या सेक्टर 3च्या महिलांना आणि सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आजची जो महिला दिवस आहे, 8 मार्च, आणि हा पूर्वीचे सगळे ह्या गोष्टी करून आलेला आहे. आणि विशेष करून मी मनोजदादाला धन्यवाद बोलते की कुठला पण प्रोग्राम आमच्यासाठी तो सोडत नाही आणि आमची जो परिस्थितीमध्ये, आमची जो त्रासमध्ये, आमची अडीअडचणमध्ये हमेशा आम्हाला काही ना काही मार्गदर्शन करत असते, इसलिए मैं त्याचे आभारी हूँ. और विशेष करके आज की जो थायरॉईडसाठी जो चेकिंग तो करायची सुरू केले आणि बायका सगळे येऊन इथे करून जातं. आणि आम्ही हे आजचे दिवस आम्ही पुढच्या वर्ष येईपर्यंत आम्ही सफलता नेरो. आणि हा दिवस असा परिस्थिती आहे, व्हायरसने लोक परिस्थितीने आहे, पण आम्ही घाबरायला काही गरज नाही. परमेश्वर आमची अंगात आहे आणि तो आज नाही तो उद्या आमची चांगलेच करणार. आमची बघायला पण मनोजदादा आहे, आमचे सगळे म्हणजे मार्गदर्शन करायचे, आम्हाला काय करायचे तो आम्हाला म्हणजे तशी मार्गदर्शन काढते. त्यासाठी आम्ही कोणी ना घाबरून आम्ही त्यांच्या पाठी राहायचे. त्याच्या म्हणजे समोर काय तेवढा काम असेल त्यांच्यासाठी आम्ही मदत करायचे. कारण तो असे एक तरुण आहे की आमच्यासाठी तो किती लोक काय करू दे, लोक आणि मैत बघून घाबरून जातात, पण तो बिचारा घाबरत नाही, घर घुसून सगळे काम आमच्यासाठी करते.
त्यासाठी मी त्यांचे आभारी हो. आणि आमची दुखाने सुखाने आडी अडचणने आमची हमेशा आमची समत तो असते. त्यासाठी मी मनोजदादाला आणि मनोजदादांची फॅमिलीजला मी आभारी मानते. आणि जेवढी त्यांचे सांगाती युथ असतात ते युथ लोकांना पण मी म्हणजे धन्यवाद देते की सगळे मनापासून काम करतं, त्यासाठी मी धन्यवाद बोलते.